अगं घरात येऊ दे मला, बघ ना बाई, माझी माई भेटली ग मला. है ना?
ए, तुला मलाई बर्फी आणू का?
अगं नको ग.
अगं आणू दे ना. हा, उघडते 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 हा. अगं बाय, लय दिवसातून आली ग तू.
हा ना.
मला खायला आणलं का?
मग हे काय सफरचंद.
सफरचंद, फुलवर.
अगं घरात येऊ दे मला, बघ ना बाई, माझी माई भेटली ग मला. है ना?
हा.
हे बघ खायला आणलं.
पीठ आणलं.
हा, धर.
नाही.
नाही, गव्हाचं नाहीये.
ज्वारीचं.
तुला भाकरी करायची असते ना, धपाट्याचं सगळे दळणं बिळणं त्याच्यात आणलेत सगळे.
हा. बरं झालं.
है ना?
छान.
बरी आहे ना?
हा, बरी आहे, बरी. बस, मी चहा करते तुला.
असं का?
हा.
मग नको, आता ऊन झालंय लई.
बस. अगं तुला थंड काही करू का? लिंबू पाणी?
नको बाई, लई झालंय, बनती येच.
हा?
बस झालं, तू मस्त करते आमच्यासाठी, बस झालं. हेच तर बघ, भाजीला आणलं तुला फुलवर, ते सफरचंद, हे हे ज्वारीचं पीठ आणलं तुला भाकरी करायला, अजून धपाट्याचं सगळं मिक्स पीठ धपाट्याचं आणलं.
बरं झालं.
आणि हुलग्याची उसळ लागते तुला, हुलग्याची.
हा.
ते हुलगे करायचे मग भाजी.
हा.
तुला आवडती ना ती? हा.
बरं.
वजन ना?
हात तुटत नाही तर काय?
हात दुखत आहे उन्हाचं, जाऊ दे, पण तुला भेटायला आले म्हणजे बरं वाटतं जरा.
बरं, चांगलं आहे.
आहे की नाही? तुला बरं वाटतं ना?
हा, मला बी बरं वाटलं. चांगलं. ए, आपण सफरचंदाचं ज्यूस करू.
बरं करू, थांब जरा.
हा?
करते ते, हा करू मग.
तुला ना जेवायला करते मी भाजी आणि पोटभर जेव.
आणि झोप.
हा, झोप.
बस. अगं आले मी तुझ्या संग दोन शब्द बोलत बसल, कशाला करी आपण करू खाऊ काहीतरी, कशाला काय करायचं मग.
ए, तुला मलाई बर्फी आणू का?
अगं नको ग.
अगं आणू दे ना, खाशील तू.
मला नाही आवडत लय.
जा बरं गाडीवर, मलाई बर्फी आण बरं तिला. आणतो ना?
नको ग माई.
आणू दे ना.
नको नको.
हा.
नको रे, काय आणायची नाही आता, काही नाही मला लागत, मला बरं घे आपली चटणी.
हा. बर.
मग काय, मला जायचंय परत संध्याकाळी.
ते आणले.
मग काय झालं?
फुलवर आणलाय, परत पीठ आणलं.
अगं भाकरीचं धपाट्याचं तुला आवडतं म्हणून आणलं, मग काय झालं आणलं तर?
ठीक आहे, आता करते मी.
मग हे काय ज्वारीचं पीठ, तुला भाकरी बिकरी करता येते, हे धपाटे करता येतील याचे, म्हणून मी म्हटलं आता हिला कधी कांदा मीठ मिरची टाकून चांगली खाती ती, आहे की नाही?
ज्वारीचं कोणचं आहे?
आता याच्यात बघावं लागेल ज्वारीचं, याचं धपाट्याचं काय.
हे हरभरे भिजू टाकले होते.
बर, काय करणार आहे त्याचं?
रात्री.
हां.
आता हे दोन पाण्याने धुतले.
हां.
आता कुकरला शिजायला टाकायचे.
बर.
उकडायला.
हां.
अजून 4 शिट्ट्या घ्यायच्या आणि मग उतरायचं.
हां. कुकरला लावून घेते आता?
हा, हे लावलं कुकरला.
बर.
आता शिट्ट्या होत्या ना.
हां, काय करणार आहे त्याचं?
भेळ करणार आहे.
बर.
कोरडी.
हां.
हरभऱ्याची.
ठीक आहे, घे चांगली शिजवून कुकरला लावून घे.
हा, कुकरला लावलं.
काय करून राहिली तू?
टमाटे चिरून राहिली.
बर.
जेव्हा कांदा टमाटे चिरून घेते.
बर.
हो.
हां, आता 3 शिट्ट्या झाल्या त्या कुकरच्या.
4 झाले.
4 झाल्या का? बर.
हे बाई, यातून काढले.
हां, कुकरमधून काढून घेते ना आता.
हा, एक.
हां.
हे वाटीत काढते मग.
तिकडून?
हा?
हां.
हे वाटीत काढते.
घे काढून.
बस नाही एवढं. दाखवाय पुरतं. हा?
जेव्हा येईन तेव्हा मिळेल नाही का?
हे बघ, हे हरभरे उकडले भेळ करायसाठी.
हा.
हा, आता त्याच्यात हे टाकते, टमाटे टाकते. हे बघ, कांदा टाकलाय भेळ करायला. हे बघ, ही मिरची, मिरची, धन्याची पावडर हे जे टाकते. आता मीठ टाकते.
आता कोथिंबीर टाकते. हे बघ. मिरची. हे बघ, आता हलवून घेते. हं? हे बघ. भेळ करते चांगली मस्त पैकी.
झाली का माई भेळ तुझी?
हा, झाली झाली.
चला, माईने मस्तपैकी आता हरभऱ्याची भेळ केलेली आहे.
हे बघ.
ताटलीमध्ये देते का माई?
हा. मीठ बीठ बघू दे ना, बघ बरं मीठ. हं.
चला, माईने ताटलीमध्ये आपल्याला भेळ काढून दिलेली आहे खाण्यासाठी.
धर. भेळ मस्त पैकी भेळ केली.
माईने बघा मस्त भेळ केलेली आहे, खाऊन घेऊया.
खाऊन घे. भाकरी कशी करायची दाखवते, हे बघ. थापायची. झाली थापायची आता.
झाली का माई भाकरी भाजून?
नाही ना, भाजायची अजून.
भाजायची का?
हा.
कसली भाजी केली माई तुझी?
बघ, की छोटी भाकरी केली. हे बघ, टाकली. हरभऱ्याची भाजी टाकते, हे बघ. टाकली. दर मयूर, खा भाजी.
भाजी आणि हरभऱ्याची दिली का?
हरभऱ्याची. हा, चांगली झाली मस्त पैकी.